मी काय म्हणतो ऐका ना शेतकरी मित्रांनो, पाऊस एवढा मोकार पडू राहिला ना, मग तुमचं सुद्धा आहे ना स्टोअर टँक जर फुल भरलेला असेल तर काळजी घ्या, म्हणजे तो आहे ना दोन तीन फूट आहे ना रिकामा करूनच ठेवा, कारण पावसाचा आहे ना काही भरोसाच नाही, रात्रीचा कधी काय चालू होईल.
काळजी घ्या.
एवढा मोकार पाऊस तर आम्ही कधीच पाहिला नव्हता बुवा. मग आपण आहे ना या विहिरीमध्ये म्हटलं थोडं तळ रिकामा करून घेऊ, तर विहीरच एवढी फुल भरेल ना, तर काही मापच नाही राहिलं.
आणि मग तळ रिकामा
करायला ना लाईट तर काही नव्हती, मग गावठी जुगाड आपण केलं डोंगळा चालू करायचं. मग डोंगळा चालू करायला आहे ना वरून अशा पद्धतीने ना बादलीनं पाईपामध्ये पाणी वगैरे भरून घेतलं, पाईप पूर्ण फुल भरून. विशाल नानाला म्हटलं आता तू येतो इकडे ना कॉक खोलायला, कारण त्यांनी वरून आहे ना पाईप खाली दाबला का तू फक्त कॉक खोलून द्यायचा.
घेतला. थांब थांब ए, थांब ना थांब ना थांब ना, खाली बुडो. हा खोल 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 ईशाल खोल, आजचा खोल घाल पाय पाय पाहून थोडासा.
खूप निघेल पाणी विहिरीतच निघाल, कुठून निघाल या पण निघू राहिलं पाय ना दिसलं का? वल्ल्या दुष्काळामध्ये ना तेरावा महिना नको म्हणून आपण अशा पद्धतीनं तळ रिकामं करून घेतलं आणि तुम्ही सुद्धा आहे ना दोन तीन फूट तळ रिकामं करूनच घ्या. तर जय हरी माऊली, राम राम मंडळी. जगामध्ये सर्वात जास्त खाल्लं जाणारं फळ म्हणजे टांबाटी बरं का. मग भाव असो किंवा नसो टांबाटी खायला आहे ना अजिबात लाजायचं नाही बरं, कारण टांबाटी मार्केटमध्ये यायला ना खूप कष्ट आहे, मजुरांचे असू द्या शेतकऱ्याचे असू द्या, कारण मनके जाम झाले बरं का शेतकरी कॅरेट उचलून उचलून.
कॅरेट,
मग अशा पद्धतीने दुसरी ट्रिप भरली होती आणि पाका जायचा हा पोरगा होता, त्याला म्हणलं पावसात काय भिजतो, चाल तू काय एकच टावेल आणि तोही बी वल्ला होऊन जाईल, मग तू झोपशील कशावर, कारण तुझ्याकडे काही पंचवीस लाखाचं बेड आहे का?
कारण त्याचे
शेतकऱ्याची कर्जमाफी करायला पैसे नाही, पंचवीस लाखाची बेड घ्यायला पैसे आहे मुख्यमंत्री साहेब.